नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर, जिथे आपण जाणून घेतो अध्यात्म, श्रद्धा आणि जीवनात सुख समृद्धी आणणाऱ्या गोष्टींबद्दल. तर मंडळी, दिवाळीचा सण म्हणजे केवळ दिव्यांचा सण नव्हे, तर धन, भाग्य आणि सकारात्मक ऊर्जेचा उत्सव असतो. असं म्हणतात की दिवाळीत नशीब उजळतं आणि कर्मफळ देतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवाळीत धनप्राप्तीची 10 खास लक्षणं, जी तुमच्या घरात किंवा जीवनात दिसली तर समजा लक्ष्मी देवी आपल्यावर स्वतः प्रसन्न झाल्या आहेत. म्हणून हा video शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला श्रद्धा आणि आध्यात्मिकता आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला सुरू करूया शुभ प्रवास समृद्धीच्या दिशेने. सगळ्यात पहिला आहे तेलाच्या दिव्याची ज्योत उजळ आणि स्थिर राहणे. पहिलं लक्षण आहे तेलाच्या दिव्याची ज्योत उजळ आणि स्थिर राहणे. दिवाळीच्या काळात घरात लावलेले दिवे हे केवळ सजावट नसून ऊर्जा प्रवाहाचे प्रतीक असतात. तेलाचा दिवा म्हणजे सातत्य, श्रद्धा आणि शुभत्वाचे चिन्ह. जर दिवाळीच्या पूजेच्या दिवशी लावलेला दिवा दीर्घकाळपर्यंत उजळ राहतो आणि त्याची ज्योत स्थिर असते तर हे अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. अशा दिव्याची ज्योत म्हणजे देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थायिक झाले आहे असा संकेत असतो. प्रकाश नेहमीच अंधारावर विजय मिळवतो आणि स्थिर ज्योत म्हणजे जीवनात स्थैर्य येणार, आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि मानसिक शांती वाढेल. जर दिवा विजत नसेल, वारंवार पेटवावा लागत नसेल आणि त्याचा प्रकाश कोमल परंतु दीर्घकाळ राहत असेल तर याचा अर्थ असा आहे की घरातील नकारात्मक शक्ती दूर जात आहेत. अशा वेळी घरात ध्यान, मंत्र जप किंवा लक्ष्मीपूजन केल्यास त्याचे फळ अनेक पटींनी आपल्याला वाढते. तेलाचा दिवा हा अग्नितत्वाशी निगडीत आहे आणि हे तत्व धन, शक्ती व प्रतिष्ठा यांचे प्रतिनिधित्व करते. त्यामुळे दिवाळीत स्थिर दिवा हा श्रीमंतीच्या प्रवाहाचे एक स्पष्ट संकेत असतो. दुसरं लक्षण आहे घरात आकस्मिक सुगंध आणि फुलांचा वास येणे. जर दिवाळीच्या दिवसात कोणताही बाह्य कारण नसताना घरात सुगंध येऊ लागला, विशेषतः चंदन, कमळ, केवडा किंवा फुलांचा वास, तर तो देवी लक्ष्मीच्या उपस्थितीचा स्पष्ट संकेत मानला जातो. अशावेळी वातावरणात एक प्रकारची शांतता आणि प्रसन्नता निर्माण होते. सुगंध म्हणजे सूक्ष्म ऊर्जेचा प्रभाव. जिथे आध्यात्मिक स्पंदनं वाढतात तिथे नैसर्गिक सुगंध प्रकट होतो. लक्ष्मी देवी ही सौंदर्य, सौम्यता आणि सुगंध यांची देवी आहे. त्यामुळे दिवाळीच्या काळात असा गंध जाणवणे म्हणजे घरात लक्ष्मी देवीचा आशीर्वाद पसरत आहे असे मानणे. यावेळी घर स्वच्छ, प्रकाशमान आणि शांत ठेवणे आवश्यक असते, कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता आणि शुद्धता प्रिय आहे. असा सुगंध दिसल्यावर काही जण देवीला कृतज्ञतेने नमन करतात किंवा कमळ फूल अर्पण करतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास हा सुगंध आपल्या चैतन्य केंद्रांना जागृत करून धनप्राप्तीच्या ऊर्जेला सक्रिय करतो. त्यामुळे असा सुगंध येणे म्हणजे लक्ष्मी आगमनाचे साक्षात हे लक्षण आहे. तिसरं लक्षण आहे पक्ष्यांचा गोड आवाज किंवा पांढरे पक्षी दिसणे. पक्षी हे नेहमी शुभ संकेताचे दूत मानले गेले आहेत. विशेषतः दिवाळीच्या सुमारास जर घराजवळ पांढरे कबूतर, चिमण्या किंवा मोर दिसले तर ते शुभ मानले जाते. पक्ष्यांचे आगमन म्हणजे निसर्गातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे. दिवाळीत जर पहाटे पक्ष्यांचा गोड आवाज ऐकू आला तर ते लक्ष्मी मातेचे कृपेचे संकेत मानले जातात, कारण पक्ष्यांचे किलबिल म्हणजे जीवसृष्टीतील आनंद आणि संतुलनाचे प्रतीक आहे. पांढरे पक्षी म्हणजे शुद्धता आणि शांती, तर मोर म्हणजे सौंदर्य आणि समृद्धी. वैदिक काळात पक्ष्यांचे दर्शन ही शुभ शकुनशास्त्रात धनप्राप्तीची लक्षणे मानली गेली आहेत. अनेक संतांनीही असे म्हटले आहे की जेव्हा आत्मा शांत होतो आणि घरातील वातावरण शुद्ध होते तेव्हा निसर्ग स्वतः तुमच्याकडे झुकतो. त्यामुळे दिवाळीत पक्ष्यांचे गोड आवाज किंवा दर्शन म्हणजे तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्याकडे आर्थिक आणि मानसिक समाधान येणार आहे. अशा वेळी कृतज्ञता व्यक्त करणे हे अत्यंत शुभ ठरते. चौथं लक्षण आहे अचानक जुने पैसे, नाणे किंवा वस्तू सापडणे. दिवाळीच्या आधी आणि दरम्यान घरात स्वच्छता करताना अनेकदा जुन्या वस्तूंमध्ये एखादे नाणे, दागिना किंवा नोट सापडते. हा योगायोग नसून माता लक्ष्मीचा सूचक संकेत असतो. हे लक्षण दर्शवते की विसरलेले धन पुन्हा सक्रिय होत आहे आणि तुमच्या आयुष्यात आर्थिक प्रवाह नव्याने सुरू होणार आहे. हिंदू परंपरेनुसार दिवाळीच्या स्वच्छतेला लक्ष्मी मातेचं स्वागत असे मानले जाते. जुने नकारात्मक आणि निष्क्रिय ऊर्जा असलेले वस्तू काढून टाकल्यावर नवीन ऊर्जा जागृत होते. त्यावेळी जर विसरलेले पैसे सापडले तर ती माता लक्ष्मीची आठवण आहे, मी नेहमी तुझ्याजवळ होते. अशा वेळेस त्या नाण्याला पवित्र मानून देवीसमोर ठेवावे आणि दिवाळीच्या रात्री पूजा करावी. असे केल्याने आर्थिक स्थैर्य वाढते आणि धन टिकते अशी मान्यता आहे. ऊर्जा विज्ञानाच्या दृष्टीनेही हे लक्षण दर्शवते की तुमचे आर्थिक ग्रह सकारात्मक अवस्थेत येत आहेत. त्यामुळे हे धन सापडणे केवळ योगायोग नसून धनागमनाचे संकेत आहेत. पाचवं लक्षण आहे पौर्णिमेच्या रात्री चंद्राभोवती तेजस्वी वलय दिसणे. दिवाळीच्या अमावस्येनंतर जर पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला चंद्राभोवती तेजस्वी वलय दिसले तर ते अत्यंत शुभ आणि दैवी लक्षण मानले जाते. हे वलय म्हणजे निसर्गातील ऊर्जेची परिपूर्ण समन्वय अवस्था. हिंदू संस्कृतीत चंद्र हा शीतलता, प्रेम आणि संपन्नतेचे प्रतीक आहे. लक्ष्मी देवी आणि चंद्र या दोघांमध्ये दैवी संबंध मानला जातो, कारण दोघेही शांतता व शुद्धतेचे प्रतिनिधित्व करतात. चंद्राभोवती प्रकाशवलय दिसणे म्हणजे आपल्या जीवनात प्रकाश येत आहे, मानसिक अंधार दूर होत आहे आणि आर्थिकदृष्ट्या स्थैर्य निर्माण होत आहे. वैज्ञानिकदृष्ट्याही हा प्रकार आर्द्रतेमुळे होतो, पण आध्यात्मिक पातळीवर तो लक्ष्मी व कुबेराच्या कृपेचे संकेत मानले जातात. अशा वेळी लक्ष्मी मंत्र किंवा कुबेर स्तोत्राचा जप केल्यास त्याचे फळ अनेक पटींनी वाढते.
हे लक्षण सूचित करते की तुमची कष्टाची कमाई आता फळास येईल आणि आयुष्यात सुख, शांतता व धन वृद्धिंगत होईल. पाचवं लक्षण आहे स्वप्नात पाणी, सुवर्ण किंवा फुलं दिसणे. दिवाळीच्या काळात जर एखाद्या रात्री स्वप्नात स्वच्छ पाणी, सोने, कमळफूल किंवा मंद प्रकाश दिसला तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे असे मानले जाते. स्वप्न हे आपल्या अवचेतन मनाचे संदेश असतात. जेव्हा आपल्या आयुष्यात धन, समृद्धी आणि नवीन संधी येणार असतात, तेव्हा आत्मिक स्तरावर ही ऊर्जा स्वप्न रूपात प्रकट होते. स्वच्छ पाणी म्हणजे प्रवाह, म्हणजेच जीवनातील अडथळे दूर होऊन नवीन संधी निर्माण होते. सुवर्ण म्हणजे संपत्ती, तर कमळ म्हणजे लक्ष्मी देवीचे आसन. या प्रतीकांचा अर्थ असा की तुमच्या घरात आर्थिक स्थैर्य आणि आनंदाचे दिवस येणार आहेत. ज्योतिषशास्त्रातही असे म्हटले जाते की दिवाळीच्या काळात दिसणारी शुभ स्वप्न वास्तविकतेत रूपांतरित होण्याची शक्यता जास्त असते, कारण त्या काळात ग्रह नक्षत्रांची स्थिती सकारात्मक असते. जर असे स्वप्न पाहिल्यानंतर मन प्रसन्न राहते तर ते देवी लक्ष्मीच्या कृपेचे चिन्ह आहे. अशा वेळी सकाळी देवीला नमस्कार करून आभार मानणे व ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करणे अत्यंत फलदायी ठरते. सातवं लक्षण आहे देवी लक्ष्मीचा किंवा हत्तीचे आकृती दिसणे. दिवाळीच्या काळात जर तुम्हाला कुठेही माता लक्ष्मीचे चिन्ह, तिच्या पावलांचे ठसे, हत्तीचे दर्शन किंवा कमळावर बसलेल्या देवीचे चित्र दिसले तर तो साक्षात शुभ संकेत असतो. हत्ती हे गजेंद्राचे रूप म्हणजेच लक्ष्मीच्या वाहनाचे प्रतीक आहे. त्यामुळे हत्तीचे दर्शन म्हणजे लक्ष्मी आगमनाची चाहूल. कधी दुकानात, रस्त्यावर, जाहिरातीत किंवा अगदी नाण्यावरही अशी आकृती दिसू शकते. ही योगायोग नव्हे तर ऊर्जेची स्मृती असते. लक्ष्मीची चिन्हे दिसली म्हणजे तुमच्या विचारांमध्ये श्री संपत्तीचे आकर्षण वाढले आणि विश्व तुमच्याकडे ते आकर्षित करत आहे. अशा वेळी कृतज्ञता बाळगणे आणि पूजेत माता लक्ष्मीच्या पावलांचे स्वागत करणे अत्यंत शुभ ठरते. वास्तुशास्त्रानुसार हत्तीचे चित्र घरात ठेवले असता धनप्रवाह वाढतो, कारण तो स्थैर्य आणि शक्तीचे प्रतीक आहे. देवी लक्ष्मीची प्रतिमा दिसल्यावर काही क्षण ध्यान केल्यास देवीच्या ऊर्जेशी थेट संपर्क साधला जातो. त्यामुळे हे दर्शन केवळ दृश्य नव्हे तर दैवी संवाद असतो की मी तुझ्या घरात येत आहे. आठवं लक्षण आहे अन्नधान्य भरपूर प्रमाणात मिळणे किंवा साठवणे. अन्न म्हणजे माता लक्ष्मीचे मूळ रूप मानले जाते. अन्न ब्रह्म असे उपनिषदांमध्ये म्हटले आहे. दिवाळीच्या काळात जर घरात धान्याचे भांडार भरलेले दिसते, नवे अन्नधान्य मिळते किंवा अनपेक्षितरित्या अन्नाची प्राप्ती होते तर हे लक्ष्मी स्थायिक होण्याचे लक्षण आहे. कधी घरात पाहुणे आल्यावरही अन्न सहज उपलब्ध होते किंवा कमी असूनही पुरते.
हे दैवी प्रसादाचेच रूप आहे. अन्न म्हणजे केवळ भूक भागवणे नव्हे, तर समृद्धी, समाधान आणि कृतज्ञतेचे प्रतीक. दिवाळीच्या दिवसात जेव्हा धान्य, गूळ, तूप, साखर, फळे यांचा साठा भरतो, तेव्हा घरात आर्थिक स्थैर्य वाढते. कारण जिथे अन्न आहे तिथे जीवन आहे आणि जिथे जीवन आहे तिथे लक्ष्मी माता असते. लक्ष्मी मातेला अन्नलक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. म्हणूनच दिवाळीच्या पूजेदिवशी धान्याची पूजासुद्धा केली जाते. हे लक्षण दर्शवते की तुमच्या घरात कधीही कमतरता राहणार नाही अशी ऊर्जा सक्रिय झाली आहे. त्यामुळे अन्नवृद्धी हे माता लक्ष्मी प्राप्तीचे अतिशय स्थिर आणि वास्तविक चिन्ह आहे. नववं लक्षण आहे मंदिरात घंटा न वाजवता आपोआप आवाज येणे. दिवाळीच्या दिवसात पूजेदरम्यान विशेषतः लक्ष्मीपूजेच्या वेळी जर कोणत्याही व्यक्तीने घंटा न वाजवता तो आपोआप वाजली किंवा शंखाचा मंद आवाज ऐकू आला तर ते अत्यंत दैवी आणि शुभ लक्षण मानले जाते. हे लक्षण दर्शवते की तुमच्या पूजास्थानात देवता प्रत्यक्ष उपस्थित आहेत. घंटानाद हा नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारा आणि सकारात्मक ऊर्जा सक्रिय करणारा ध्वनी आहे. जेव्हा घरात अशा उच्च स्पंदनांचा संचय होतो तेव्हा वस्तूंमधून स्वयं ध्वनी निर्माण होतो. हे सूचित करते की लक्ष्मी आणि कुबेर यांचे आशीर्वाद तुमच्या घरात येत आहेत. अशा प्रसंगी घाबरू नये, तर मन स्थिर ठेवून देवीचे ध्यान करावे. घंटानादाचा अर्थ म्हणजे ऊर्जेचे कंपन वाढले आहे आणि देवता त्या कंपनामध्ये प्रकट झाले आहेत. काही जणांच्या मते हे घरातील पवित्रतेचे सर्वोच्च प्रमाण असते. त्यामुळे अशी घटना घडली तर त्या दिवशीची पूजा संपूर्ण भावनेने करावी, कारण तो दिवस श्री समृद्धीचा प्रारंभ असतो. दहावं लक्षण आहे मनात अकारण आनंद आणि समाधान निर्माण होते. सर्वात सूक्ष्म पण सर्वात शक्तिशाली लक्षण म्हणजे कोणतेही विशेष कारण नसताना मनात आनंद, शांतता आणि समाधान निर्माण होते. दिवाळीच्या काळात जर तुमचं मन स्वतःहून प्रसन्न राहत असेल, लहान गोष्टीत आनंद वाटत असेल आणि कृतज्ञतेची भावना वाढत असेल तर ते लक्ष्मीची उपस्थिती आहे. लक्ष्मी म्हणजे केवळ बाह्य धन नव्हे, तर अंतर्गत संपन्नता, मनातील समाधान. जेव्हा मनात शांती असते तेव्हा विश्वातील धन आपल्या दिशेने आकर्षित होते. दिवाळीच्या काळात ध्यान, कृतज्ञता आणि आनंद यांच्यात राहणे म्हणजे स्वतःच लक्ष्मीच्या ऊर्जेशी जोडले जाणे. या अवस्थेत राहणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात आर्थिक संधी, चांगली माणसं आणि शुभ प्रसंग आपोआप येतात. म्हणूनच माता लक्ष्मीला चेतनेची देवी असे म्हटले जाते. अकारण आनंद येतोय म्हणजे तुम्ही माता लक्ष्मीच्या स्पंदनाशी जुळलेले आहात. हे लक्षण सर्वात शुद्ध आणि सर्वात शक्तिशाली मानले जाते, कारण जिथे अंतःकरण प्रसन्न असते तिथे बाह्य समृद्धी आपोआप येते. तर मंडळी, दिवाळी हा केवळ सण नाही, तर ऊर्जेचा, श्रद्धेचा आणि प्रकाशाचा काळ आहे. या काळात अशी लक्षणं दिसली तर ती लक्ष्मी प्राप्तीचे, धनवृद्धीचे आणि अंतर्गत समाधानाचे संकेत असतात.
जिथे स्वच्छता, श्रद्धा, दान आणि आनंद असतो तिथे माता लक्ष्मी कायमची नांदते. दिवाळी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग आणि हीच ती वेळ असते जेव्हा धन, आरोग्य आणि आनंद आपल्याकडे आकर्षित होतो. जर आपण सकारात्मक विचार, स्वच्छ मन आणि सत्कर्म यांचा मार्ग धरला तर माता लक्ष्मीचं आगमन कायमच आपल्याकडे राहील. म्हणून या दिवाळीत फक्त घर नव्हे तर मनातही प्रकाश जरूर करा. तर मंडळी, ही होती दिवाळीत धनप्राप्तीची 10 लक्षणं जी तुम्हाला आयुष्यात येणाऱ्या सुखसमृद्धीचा संकेत देतात. ही चिन्ह केवळ योगायोग नसतात, तर त्यामागे असते दैवी ऊर्जेची कृपा आणि तुमच्या चांगल्या कर्माचं फळ. तुमच्याही आयुष्यात यापैकी कोणतं लक्षण दिसलंय काय? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. आणि हो, हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. माता लक्ष्मी आपल्याला प्राप्त हो आणि आपले आयुष्य उजळून निघो. धन्यवाद.